Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संत निरंकारी मिशनची सेवा भावना आणि मानव कल्याणाचा संकल्प साकार करण्याच्या हेतूने प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परम श्रद्धेय सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि सत्कारयोग्य निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन सानिध्यात यमुना न यमुना नदीच्या छटघाट I T O Delhi येथे केला जात आहे. या दिव्य पुढाकाराचा उद्देश केवळ जलस्रोतांची स्वच्छता सुनिश्चित करणे इतकाच नसून जलसंरक्षणाला मानवी जीवनाचे अभिन्न अंग बनवण्याचा विचार विकसित करणे हा आहे. नद्या, सरोवरे, तलाव, विहिरी आणि झरे यांसारख्या प्राकृतिक जलस्रोतांची स्वच्छता व संरक्षणाला समर्पित या महाअभियानाच्या पहिल्या दोन टप्प्यांना अभूतपूर्व यश प्राप्त झाले आहे. याच प्रेरणेतून यावर्षी तिसरा टप्पा अधिक व्यापक, प्रभावी व दूरगामी दृष्टिकोनातून वाढवण्यात आला आहे. जत शाखेच्या वतीने जत शहराला पाणीपुरवठा करणारी पाण्याची टाकी तसेच बिरनाळ तलाव जवळील जलसाठ्याची विहीर परिसर तसेच सांगली जिल्हा अंतर्गत तालुक्यातील प्रत्येक शाखेमध्ये हे अभियान राबवण्यात येत असून त्यामध्ये शेकडोंच्या संख्येने निरंकारी सेवा दलाचे स्वयंसेवक व अन्य भक्तगण भाग घेणार आहेत. दिल्लीमध्ये हे अभियान पूर्वीप्रमाणेच आओ सवारे यमुना किना किनारे चला सावरिया सावरू यमुनेचे किनारे या प्र प्रेरक संदेशासह आयोजित केले जात आहे. संत निरंकारी मिशनचे सुमारे दहा लाख समर्पित स्वयंसेवक आणि त्याबरोबरच इंद्रप्रस्थ, जे एन यू व दिल्ली विद्यापीठासह विविध संस्थांच्या युवकांसमवेत जलसंरक्षण आणि स्वच्छतेचा संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवला जाईल. गीतांची संगीतमय प्रस्तुती, समूह गायन, जागरूकता सेमिनार आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जलजनित रोगांच्या व स्वच्छतेच्या प्रती जागृती पसरवण्यात येत आहे. हा पुढाकार केवळ स्वच्छतेपर्यंत सीमित न ठेवता आजच्या युवा पिढीला समाजकल्याणाच्या दिशेने सकारात्मक कार्य करण्यासाठी प्रेरित करण्याचे एक सशक्त माध्यम बनेल. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.